नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर तुम्ही साबुदाण्यापासून बनवलेली खिचडी या वडे तर फार वेळा खाल्ला असाल, पण आज मी तुम्हाला साबुदाणा आणि मूग डाळीपासून बनवलेला एक फारच चविष्ट असा नाश्ता बनवून दाखवणार आहे. मग चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मी रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला अर्धा कप मुगाची डाळ घ्यायची आहे आणि या डाळीमध्ये एक कप पाणी घालून आता ही डाळ आपल्याला पंधरा वीस मिनिटापर्यंत अशीच भिजवून ठेवायची आहे. तर आता इथे वीस मिनिट झालेले आहे आणि ही आता मुगाची डाळ व्यवस्थित भिजली आहे. तर तुम्ही याच्या जागी तूर डाळीचा पण वापर करू शकता, नाहीतर मसूर डाळीचा पण वापर करू शकता. मग आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये ही सगळी भिजवलेली डाळ घालायची आहे. मग डाळ घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मग आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. मग आपल्याला याच्यामध्ये पाच सहा लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालायचा आहे आणि या सगळ्या साहित्यामध्ये अर्धा कप पाणी घालून या सगळ्या साहित्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मी इथे सगळ्या साहित्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता ही पेस्ट आपल्याला एका बाउलमध्ये काढायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळदीची पावडर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि या सर्व साहित्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स झालेले आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटला व्यवस्थित तेल नाही तर तूप लावून घ्यायचं आहे आणि यामध्ये हे सगळे बॅटर घालायचं आहे. तर व्यवस्थित या प्लेटमध्ये हे बॅटर आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ते अर्धा कप भिजवलेले साबुदाणे घेतलेले आहेत. तर हे साबुदाणे आपल्याला या बॅटरवरती घालायचे आहेत. तर व्यवस्थित या बॅटरवरती हे साबुदाणे आपल्याला पसरून घ्यायचे आहेत.
तर आता ही रेसिपी आपल्याला स्टीम करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी गॅसवर भांडे ठेवले आहे. तर ही रेसिपी आपल्याला आता दहा मिनिटापर्यंत स्टीम करून घ्यायची आहे. तर आता इथे दहा मिनिट झाले आहे आणि ही रेसिपी आता व्यवस्थित स्टीम झाली आहे. हे जे बॅटर आहे ते आतपर्यंत व्यवस्थित शिजले आहे. त्यानंतर आता आपल्याला ही रेसिपी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर आता इथे ही रेसिपी थंड झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला एक चाकू घ्यायचा आहे आणि याचे पीसेस कट करायचे आहेत. तर मी आता याचे त्रिकोणी आकारामध्ये पीसेस कट करणार आहे. तर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे याचे पीसेस कट करू शकता. तर अशा पद्धतीने हे पीसेस कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला तव्यावर परत एक भांडे ठेवायचे आहे आणि यामध्ये एक चमचा तेल घालायचे आहे आणि हे सगळे पीसेस आता या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मी या रेसिपीला सेलो फ्राय करणार आहे, तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. तर व्यवस्थित आता हे पीसेस आपल्याला दोन्ही बाजूनी ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून गरमागरम हिरव्या चटणीबरोबर नाश्त्यामध्ये सर्व करू शकता, नाहीतर फक्त अशीच पण चहा या कॉफीबरोबर गरमागरम देऊ शकता. तर मागच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मग thanks friends watching my video.